निरोप व्हिडिओ शूट करणार आहोत. तर हे पहा, याच्यावर काय लिहिलेलं आहे, G S M G S M म्हणजे हा अँटीना आहे. हे पहा, अँटीना असा आहे. तर अँटीना ठेवला आहे आपण आणि हे हे ॲडॅप्टर तर तुम्हाला दाखवतो आपण. हे सेकंड ॲडॅप्टर आहे हिचं, कारण पहिला ॲडॅप्टर उंदरांनी खाल्लेलं होतं. हे पहा, तर हे आहे टू पॉईंट टू ॲम्पियर, नऊ वॉट, म्हणजे दहा वॉटचं चार्जर होतं आहे साधारणतः. आणि हे पहा, हे जे चार्जर आहे आणि ही ही आहे आपली मेन मशीन, ही स्पॉस मशीन आहे. तर आपण चालू करूया याला. हे पहा, चालू करतो मी. बटन दाबून धरलं आहे मी. बटन दाबून धरल्यानंतर हे पहा, असा ऑपरेटिंग स्पेस येते, लिनक्स बुटिंग व्हिजनटेक्स, म्हणजे ही मशीन लिनक्स या ऑपरेटिंग सिस्टम प्रणालीवर आधारित आहे. तर ही चालू होती, मी बूट दाबलं आहे, आता चालू होती. नेमकीच बूटअप केली आपण. हे पहा, व्हिजनटेक. हे पहा कसं लिनक्सचं चिन्ह आलं आहे, पेंग्विनचं. तर चालू होतं आहे आपली मशीन. आणि हे पहा, तर ही मशीन चालू झालेली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, ही अशी चालू झाली. याच्यानंतर याच्यात जायचं आपल्याला, प्रोसेसिंग, प्लीज वेट. तर ही प्रोसेस झालेली आहे. आणि पहा, इनव्हॅलिड रिस्पॉन्स डाटा. आणि हे पहा, हिच्यात स्टार्ट करायची. स्टार्ट केल्यानंतर प्लीज डीलर डिटेल मॅनेजमेंट. तर ही स्टार्ट होत नाही, कारण सध्या आपल्याकडे हॉटस्पॉट नाही आहे. तर आपण आपण जो हे हॉटस्पॉट ऑन आहे, तर वाट बघूया एक मिनिट. हे चिन्ह आहे, हे पहा, स्टारचं चिन्ह आहे. हे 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 आलं हॉटस्पॉट. हे पहा, वायफाय कनेक्ट झालेलं आहे आपल्या मोबाईलचं. तर स्टार्ट दाबूया. स्टार्ट दाबल्यानंतर हे पहा, ही ही मशीन आहे. तर हे पहा, हे काय म्हणते, Maharashtra P D S three point five, welcome to Maharashtra P D S date. तर ओके दाबूया. ओके दाबल्यानंतर हे पहा, हे दोन नॉमिनी आहे या मशनीवरती. हे माझ्या पप्पाचं नाव, हे आईचं नाव. ही नॉमिनी खालची, हे पप्पाची. तर आता आपण आपल्याजवळ दोघांची थंब नाही आहे, तर काय करायचं आपण सध्या? तर ओ टी पी पण नाही, मोबाईल पण नाही. त्यासाठी आपण काय करू, बॅक चालू. तर ही अशी असते सेटिंगमध्ये, तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, डिव्हाइस, डिव्हाइसबद्दल माहिती, सॉफ्टवेअर अपडेट डिटेल काय याची. हे पहा, Maharashtra P D S allot month year पाच चोवीस, व्हर्जन तीन पॉईंट फाईव्ह. तर बॅक करूया. ही बॅक झाल्यानंतर आता क्विट करूया. क्विट केल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी वायफाय कसे कनेक्ट करायचे याच्यात. तर हे पहा, हे आहे आपल्याजवळ अँटीना पण आहे. अँटीना न कनेक्ट, हे पहा, जर तुमच्या जवळ अँटीना असन तर तुम्ही जी एस एम दाबू शकता. जी एस एम दाबल्यानंतर हे पहा, याच्यात सेटिंग असते. त्यानंतर इथरनेटवर जाणं लागतं आहे आणि त्याच्यानंतर D S S D H C P याच्यावर क्लिक करून बॅक इन लागते. स्टॅटिक्सवर क्लिक करू नका.
त्यानंतर तुमच्याजवळ जर हे पहा वायफाय असेल तर वायफायवर क्लिक करा. वायफायनंतर हे पहा याच्यात किती नेटवर्क लॉग इन आहे. एक माझ्या मोबाईलचं नाव आहे, एक पप्पाच्या मोबाईलचं नाव आहे, एक ज्ञानू माऊलीच्या मोबाईलचं नाव आहे. तर आपण याच्यातलं ज्ञानू माऊलीचं जे हे ते रिमूव्ह करूया. तर आता सध्या किती नेटवर्क सेव्ह आहे याच्यात, तर सध्या तीनच नेटवर्क सेव्ह आहे. हे जे नेटवर्क हे आपण काढून टाकूया, कारण सध्या जे हे नाही हे हे लागतील असं मला वाटतंय, कारण इंटरनेट सेवा आदानप्रदान चालू गिलू बंद करण्यासाठी, डाटा ट्रान्सफर करण्यासाठी पप्पाचं कनेक्शन ठेवूया आणि आपलं कनेक्शन हे जे हे रिमूव्ह करूया. तर मला वाटतंय रिमूव्ह करूया. तर चला, नाही स नाहीतर वे जाऊ द्या, सध्या शेवट शेवट आपण जे हे त्यामध्ये रिमूव्ह करूया. बरं बा जाऊ द्या, हे बॅग घेऊया, कारण कोणालाही माल मिळाला नाही अशी शंका नको, कारण कोणीही मालाला येऊ शकतं. सध्या वायफायवर सिलेक्ट करूया. वायफायवर गेलं की सेटिंग, वायफाय आणि हे ती दोन नेटवर्क ॲड आहे त्याच्यात. तर आपल्या जे थंबनं आपण करत आहे. त्यानंतर active task, auto call, auto कॉलमध्ये आत्तापर्यंत काही उपयोगी आलं नाही आपल्याला कॉल संबंधित. ही कम्युनिकेशन सेटिंग तर पाहिलीच तुम्ही, G P R S setting पाहू शकता तुम्ही. हे पहा आपली मशीन जी आहे ती हे पहा सिम वन आणि सिम टू आणि टाटा पोटॉन याच्यावर चालते. आणि ह्याच्यात काय याच्यात आहे तर पाहू. तर याच्यात तुम्हाला दिसतंय बहुतांश, पहा हे पहा झूम करतोय, हे पहा हे पहा टू जी थ्री जी आणि ॲटो. तर आपण न्यूली याच्यावर क्लिक केलेलं आहे ॲटोमॅटिक आणि A P N G P R S connect disconnect. तर आपण याच्याबद्दल माहिती काही आपल्याला नाही. जी पी आर एस फोनसारखंच असते ते. आणि हे पहा महा पी डी एस, याच्यातून आपल्याला गोदाम घेणे देणे आणि थंब घेणे याची आपल्याला माहिती कळते, माहिती आदानप्रदान होते. आणि हे पहा welcome to E P D S. तर सध्या टाईम पण दाखवते एकोणतीस पाच दोन हजार चोवीसला शूट करत आहे आपण व्हिडिओ, आणि आपला टाईम पण दाखवते आठ चोपन्न. त्यानंतर क्विट करूया हा व्हिडिओ. त्याच्यानंतर P M P J M P ही कशासाठी बुवा, ही हे जे ॲप आहे हे जे बाहेर लोक असतात, बाहेर स्थानिक म्हणजे रेसिडेन्सी म्हणजे उद्योगासाठी, व्यापारासाठी, पुन्हा पुन्हा आपलं घर का खर्च चालवण्यासाठी जातात, त्यांच्यासाठी ही स्कीम असते. हे पहा हे सध्या फाउंड नाही, सध्या चालत नाही आहे, कारण याचं जे युटिलायझेशन आहे म्हणजे याचं जे हे काम ते याच्यात करून घेतलेलं आहे. हे फंक्शन सध्या डिसेबल आहे. आणि हे जे आर डी तुम्ही दिसते आर डी, हे हे रेशन दुकानदार, रेशन दुकानदार.
रेशन दुकानदार नाही, ते ते आर डी सर्व्हर असतात. आणि ही बॅटरी साईज आहे आणि ही इथं वायफाय लावलेलं आहे आपलं. Power by N I C. N I C ही अधिकृत गव्हर्मेंट शासनाची कंपनी आहे. हे पहा. तर चला क्विट करूया याला. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला नाही वाटायचं, हा पुन्हा फक्त मेमोरी व्हिडिओ आहे, हा तुम्हाला पाहण्यासाठी नाही आहे. हा व्हिडिओ फक्त आपला अनलिस्टेड राहील. आणि हे पा, हे हे जे आहे याला काय म्हणतात, अँटिना. हे तुम्हाला दाखवलं मी चार्जर. तर ही अशी पिन असते. तर तुम्हाला दाखवू बॅक, हे साईड एजेसला दाखवते तुम्हाला. तेव्हा इथं तुम्ही मास्टर कार्ड बी यूज करू शकता, कार्ड स्विफ्ट करून. हे थंब, ह्या थंबची एक विशिष्ट गोष्ट आहे, तुम्ही असाही थंब लावू शकता आणि असाही शिदाही थंब लावू शकता, म्हणजे असाही थंब लावू शकता आणि असाही लावू शकता मशीनवर. आणि हे पहा, ही जी विजन टेक आहे याच्यावर नाव आहे. हे पहा, याच्यावर नंबर आहे आपला प पंधराशे अठ्ठावन्न ट्रिपल झिरो चौसष्ट. नाही पहा, बॅटरी गिटरी सर्व असते याच्यात. आणि पोर्ट दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, तर हे हे ऑन ऑफचं बटन ज्याच्यावर लिहिलेलं आहे. हे पहा, हे हे ऑन ऑफचं बटन, हे चार्जिंगचं बटन, हे ओ टी जी केबल, हे इंटरनेट, हे डाटा केबल आहे, हे इंटरनेटचं केबल आहे आणि हे यू एस बी आणि हे अँटिना केबल आहे. असे किती पोर्ट आहे? एक दोन एक दोन तीन चार पाच पाच सहा सहा पोर्ट आहे आणि एक ऑन ऑफचं बटन आहे. तर तुम्हाला बॅटरी कशी निघते याची तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, अशी बॅटरी निघते. हे पहा, ही अशी बॅटरी असते. पंधरा पाच दोन हजार वीस पाच दोन हजार सतराला बनलेली मॅन्युफॅक्चर. ही अशी बॅटरी असते याची. तर ही बॅटरी असे हे पहा, पाहून घ्या तुम्ही. ही इझिली निघते कारण याला काही स्क्रू टाईट केलेला नव्हता. ही बॅटरी खराब झाली होती आपली मागच्या वेळेस आणि ही रिप्लेसमेंटमध्ये बा बॅटरी आलेली होती. तर हा असा आपला व्हिडिओ. या आपल्या ह्या मशनीबद्दल आपले बरेचसे इमोशन जुळलेले आहे. आणि ही जी मशीन, हे बा रोल निघाला, हे पडू पडू मशीन खाली. तर चला, तर हे आता एकदा रोल सेटअप करूया. तर रोल सेटअप झालेला आहे आणि हा व्हिडिओ आता मी संध्याकाळी टाकणार आहे. हा अनलिस्टेड राहणार आहे कारण आपण दुसऱ्याला हा व्हिडिओ दाखवू नाही शकत. ही आपली मेमोरी आहे. मेमोरी व्हिडिओ हा अनलिस्टेडच असतो, प्रायव्हेट करून टाकू आपण याला अपलोड झाल्यानंतर. तर हा व्हिडिओ असाच आता बंद करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण जे हे आपली मशीन बंद पडली आहे कारण आपण डायरेक्ट बॅटरी काढली होती. आता बूट होते का नाही पाहू बरं एकदा.
चालू आहे, चालू आहे, मशीन चालू आहे. हे पहा, लिनक्स आलं. हे पहा, पेगविन आला. पेगविन पेगविन आल्यानंतर विजन टेक, विजन टेकनंतर लिनक्स ऑपरेटिंग सिस्टमवर चालू आहे. बऱ्याचशा ऑपरेटिंग सिस्टम आहे, प्रणाली आहेत त्याच्यावर ज्यांची संरचना. आता नवीन मशीन आल्यावर नवीन व्हिडिओ बनवूया. तर हे पाच चालू झाली. या मशनीबरोबर आपल्या बऱ्याचशा मेमोरी आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. याच्यानंतर आपण आपलं कार्ड कसं चालू आहे की नाही याबद्दल आपण माहिती देऊया. बाय बाय मित्रांनो.